तर नमस्कार मंडळी, तर हे बघा आज का जाईल लाईट,
पाच सहा सहा वाजता गेली ना.
सहा वाजतापासून लाईट जायले, तर आता सात वाजले बघा. आता एक घंटा झाला अजून काही लाईट नाही आलेली. इकडे बघा मम्मी काय करू राहिली. तर हे बघा काय चाललंय मम्मा तो. तर आता दिसली मम्मी.
नमस्कार, चालू आहे स्वयंपाकाची तयारी.
<laughs> बघा सारी चालली का
हो ना, लाईट गेली, मला आता करावं खिचडीच करते आता, मुगाच्या डाळीची खिचडी बनवते आपल्याला मस्त.
खिचडी आज.
हा, आज खिचडीच बनवायची.
हम्म. मला वाटलं पनीर आहे का ना.
अरे बाबा, मला लागले बरं नाही वाटणार आणि कुठं पनीर बनव.
हम्म.
आज मुगाच्या डाळीची खिचडीच बनवायची. हे पाय घेतलेत मी आता दोन आलू, दोन टमाटे, हिरव्या मिरच्या.
लई भारी चाळीच्या खाली त्याला काय चार्जिंग उडत त्याच्यातले बापू.
आज काय काय घ्यायचंय त्याचं मटेरियल दाखवते मी. लाईट येते तोपर्यंत तोपर्यंत एवढंच घेऊन बसेल आहे.
हम्म.
पाहत राहा व्हिडिओ पुढं.
तर मंडळी, अरे मी दिसत नाही राहिलो ना
आज पण चालू
करता. तर मंडळी बघा, काल मम्मी जरा तब्येत खराब आहे, असं म्हणजे जरा तब्येत खराबच आहे. रात्री गोळ्या आणल्या होत्या मम्मीला, पण तिथं गोळ्याच घेतल्या नाही, त्याच्यामुळे तिला आज बरं नाही वाटू राहिलं.
चालू होऊन जाईल
पहिलेच गोळ्या घेतल्यास बरं नसतं वाटलं का बरं? होय मा, गोळ्या घेतल्यास बरं नसतं वाटलं.
हा, गोळ्या खाल्ल्या असतं तर बरं वाटलं असतं, पण मला गोळ्या खायचं लय जीवावर येतं. पहिलंच जीवावर आहे मला गोळ्या खायचं. मला असं वाटतंय बरं लागलं तर बरं होऊन जाईन असं, पण ते नाही बरं लागलं.
तर काकूनच काकू आणल्यात गोळ्या घ्या, आराम करा.
हा, thank you ताई. घेते आज गोळ्या घ्यावाच लागणार आहे.
हम्म. काकू पहिलेच म्हणे काय पहिले मुगाच्या डाळीची खिचडी करायची ना म्हणे, एवढ्या मुगाच्या डाळीचा कशाला कोटाना केला.
हो का, असं म्हणलं का?
हम्म.
तर मग आता काल ना, काल काय केलं होतं पनीर. अरे वा, पा लाईट पण आली.
आली बघा लाईट आली, लाईट आली.
आली आता लाईट. आता दाखवते तुम्हाला सगळं.
हम्म.
पहिलं काय केलं, मला कामावून आले, कामावून आल्यावर म्हणलं आज पनीरच पनीरचीच भाजी बनवा म्हणलं आज.
चालू आहे निळं निळं मला चालू आहे.
त्याच्यासाठी मग पनीरची भाजी बनवायसाठी सगळं मटेरियल काढलं.
चालू चाला ना.
ते चालू कर ना.
पोरं म्हणे तंदूर खायचे, तर मग तंदूर ऑर्डर केले.
चालू कर.
मग मग कसं अन्नामध्येच ते आता तंदूर आले असते, तंदूर सोबत खायला खिचडी सोबत तंदूर नसते खाता आले ना, त्याच्यामुळे मुगाची डाळ बनवावं लागली.
हम्म. हम्म.
आज बनवते आता मस्त खिचडीच बनवते.
काकू म्हणतात की जेव्हा ते स्वयंपाक बनतात तेव्हाच ते व्हिडिओ पाहतात आपल्या, त्याच्यामुळे स्वयंपाकात ना आता त्याला काही जमत नाही कमेंट करायला.
हो का
हम्म.
ताई, एवढ्या गडबडीत का बघता व्हिडिओ? स्वयंपाक केल्याच्या नंतर बघा जा थोडं आरामात.
निश्चित मनाने एकदम.
स्वयंपाक हा निश्चित मनानं बघायचा स्वयंपाक गियपाक झाल्यावर.
हम्म.
स्वयंपाक पण चालू, लगेच व्हिडिओ पण पाहणं चालू.
बाई, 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 बाई. काय आपल्या व्हिडिओची वाटच बघत असते.
तरी हा तरी एवढा गोंधळामध्ये काकू म्हणजे व्हिडिओ बघता आपलं म्हणलं मोठी गोष्ट आहे ती.
हा ना, असाच सपोर्ट राहू द्या. मनापासून धन्यवाद.
तर बघा मंडळी, मम्मी लागलेली आता स्वयंपाकाला, दाखवतो तुम्हाला. चालली मग स्वयंपाकाला सुरुवात.
हो, याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, मिरे आणि काय म्हणतात लवंग, हे सगळं मिक्स करून मी कुटून घेतलंय.
हम्म हम्म
आणि फोडणीसाठी मोहरी, जिरे, शेंगदाणे, टमाटे, आलू आणि मुगाची डाळ.
मग तो काय लसूण आहे काय डाळ आहे काय हो?
कोणता?
ते शेंगदाण्यापाशी ये डाळवा ये.
आ हे डाळ एवढंच ना टाकला काय खाणं, हे डाळवाच आहे.
कशाला देव कशाला देव?
त्याला खायला घेतला माझ्या कुणाला झाला परत ते टाकून.
हो का, काही खायचंच राहते आमच्यावाला, काही खायलाच पाहिजे. डाळ पण खात असतील का?
मुगाची डाळ दाखवली.
काय बाबा काय. या मंडळी मुगाची डाळ सालट्यावाली.
चला आता
मला पण जरा थंडीच वाज राहिली बघा मंडळी, म्हणून मी जॅकेट घातलेलं आहे, थंडीचा वाजत नाही मला. मग कसं थंडी वाजू राहिली काय माहिती. मंडळी गावाकडे गेलतो तर गावाचं पाणी आपण मी पण पेलंय, पप्पाने पेलंय, आम्हाला काही झालं नाही. तुलाच बरी सर्दी झाली मम्मा, फक्त एकट्या मम्मीला सर्दी झाली आमच्या. मला थंडी वाजते, मी फक्त रोज सकाळी मंडळी थंड पाणी आंघोळ करतो बघा, त्याच्यामुळे थंडी वाजत असेल मला, आहे ना मा?
हम्म
हम्म त्याने झालं असेल.
हे आपला घरगुती मसाला थोडा, आणि हे कोणता मसाला आहे काय माहिती आता, मला नाव नाही माहित पाहिजे.
पनीरसाठी आणला वाटतं तो.
हो का, ते टाकायचं आहे का?
हां ते टाकून तर शिकचव येईन आपल्या खिचडीला, सगळं ते टाकून. मंडळी चालली आता फोडणी आपल्या इकडं.
जिरे आणि मोहरी टाकली.
हम्म
मसाला घेतलं टाकून सरी.
त्याला मिरच्याचा कूट टाकला बघा मंडळी. माझ्या एका काकूची कमेंट आहे, तुमच्याकडची स्पेशल रेसिपी दाखवा.
हा, आमच्याकडची स्पेशल रेसिपी दाखवायची का?
आपल्याकडे स्पेशल म्हणजे नेमकं काय दाखवा काकू बरं आता? होय मा,
आपल्याकडे स्पेशल रेसिपी म्हणलं तर
काय असतं स्पेशल?
दाखवू ना, नक्की दाखवू.
तर नेमकं हा दाखवतो दाखवतो आपण काकूला, पण नेमकं काय दाखवायचं, कोणती भाजी, कोणतं काय? हम्म
डाळ बाटी आहे
शेंगदाण्याचं कळकुट.
आणि नाही रे बाबा, डाळ बाटी आहे. त्याच्या बाद काय म्हणतात त्याला पुरणपोळी जास्त आवडती म्हणलं तर.
हा हम्म आमच्या मम्मीला लय आवडते बघा मंडळी पुरणपोळी, बाकी घरात कोणालाच नाही आवडत, फक्त मम्मीला.
हे हळद,
हम्म
हे मीठ पहिलेच टाकून घेते, मग मी हे ना नंतर विसरून जाते बा.
मीठ. हा, त्यात काय रोज त्याचं काय मंडळी, कधीच्या मध्ये आम्ही बिना मिठाचीच भाजी खाल्लेली. आता कोण आहे तुला कोण बोलणार आहे बरं मा, जरी तसं खाऊ घातलं तर
मला कोण बोलणार आहे?
मग नाही बाबा, आमचं काय नाही, सवय झाली मंडळी आता बेचो भाज्या खायची.
तिघ तिघ आहेत मला बोलायला, कोण बोलणार आहे असं थोडं आहे. हम्म.
कधी मीठ नसतंय, कधी भाजी अजून काय काय हा काय काय भाजीमध्ये काही भाजीमध्ये मीठ जास्तच असतंय तर काही भाजीमध्ये मीठ कमी असतंय, काही भाजीमध्ये मीठच नसतंय, नाही तर मग इतकी खारट होती भाजी. बाप, आता कोणाला सांगून काय फायदा मंडळी, कोणाला सांगा बरं आम्ही.
थेंब मीठ
हा
सांगायला लागलास कोणाला आता?
आता मंडळी आता हे मंडळीला सांगू राहिलो ना आपल्या, त्याला सांगणं हे ना.
सांगायलास कोणाला?
आणि तुला कसं सांगावं, तू मारशी ना म्हणलं बेल फेकून. <laughs>
बेल फेकून मारायसारखंच करतेत नाही, मग कधी कधी मारावं बी लागतंय बेल फेकून.
मारते बाबा काही
हे असं मंडळी
बेल फेकून मारलं ते बेल सांगून गेलं.
मारलं मला मला लय वेळेस मारलंय मंडळी बेल न फेकून.
बेल
काय करताय ते समोर?
हम्म बेल फेकून मारलं, पण आमचं बेलच गेलं हरपून.
माहिती कुठं
कालच नवीन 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 बेल आणावं लागलं मग आम्हाला.
एकदा बांगड्या फुटल्या.
आता याच्या वेळेस त्याच्यानंतर दुसऱ्याच मम्मी बेलन मारणारच नाही मग.
कारण त्या दिवशी चपात्या करायला बसले ना, कशान चपात्या लाटू कशान चपात्या लाटू, चपात्या लाटल्या कशानं मी आपली फुकारणी आहे ना, त्या दिवशी दाखवली नाही पाय तुम्हाला.
हम्म.
फुकारणी घ्या उठले, फुकारणी घेतली, तिला घासून काढलं आणि त्यानं पोळ्या लाटल्या.
हा, पण
म्हणजे फेकलं मी, मारलं कधी फेकून मलाच माहिती नाही आता ते कुठं हरपलं कुठं नाही.
फेकून नाही मारलं वाटतं ते, कसं हरपलं काय माहिती ते,
हं काय करावं
गेलं आता ते. हे बघा आता हे नवीन बेलन आणलंय आपण.
एकदा मारलं होतं, एकदा मारलं होतं मम्मीनं मला,
हं.
हे पाणी कोणतं आहे काय माहिती आता मी
तर मम्मीच्या
जारचं
लागलं.
बांगड्या फुटल्या होत्या मम्मीच्या, मग काहीच नव्हतं झालं.
<laughs>
हातातल्या बांगड्या फुटल्या होत्या.
हम्म. म्हणून आम्ही हिटलर म्हणतो, हिटलर मम्मी.
घेतले तर तांदूळ धुवून सनी आता तांदूळ टाकते.
आण दोन तांदूळ दम्मा ना बांधा.
होय ते सगळंच निघून आलं.
हे बघा पदर अटकला मम्मी तसा या प्लायवूड मध्ये बांधा, प्लायवूडच अटकला बघा इथून. हे पण तुटायला आलं इथं. हे बघा आणलं बघा हिटलरनं तांदूळ धुवून. आता टाकू आपल्या काय फोडणीमध्ये तांदूळ, तांदूळमध्ये डाळ मिक्स आहे का?
हा
चांगला बेत आहे मंडळी आजचं पण. जरी झालं तरी मग खिचडी पण नाही खाल्ली.
लय दिवस बनवली.
आमच्या घरात खिचडी का बनते, एक तर आमच्या मम्मीला जीवार आल्यावर, दुखणं आल्यावर, नाही तर मग स्वयंपाक कट करायचा कटाळा आला ना तेव्हाच आमच्या घरात खिचडी बनते, नाही तर डाळ चपातीच राहते, खिचडी अशी बनते कधी मध्ये. आता हिटलर देऊ राहिला आपल्या खिचडीला हलवण. भाजीत कसं कसं कामा तांदूळ कसं घ्यायचं पुरते का ते
हा पुरते पुरते.
कसे पुरते माय कोणचा कोपरा हम्म बघा भाताला हलवण दिलं मंडळी.
आता हे परतून घेतलं,
आता हे मटेरियल टाकलं त्याच्यामध्ये,
त्याच्यात टाकू पा टमाटर,
टमाटर.
आलू,
<coughs> शेंगा नाही.
हे टाकू शेंगदाणे.
हम्म. हे बघा ना, आपण रविवारच्या बाजारात गेलतोय, काय गोबी आणली होती, पण ते गोबी खराब होता आली ना मम्मा, बनवलं नाही अजून.
गोबी
हे पाय असं घेतलं आता हलवून
हम्म.
बंद कर थोडं.
हे बघा मंडळी संत्रा गोळी आमच्या घरात पप्पाला लय आवडते बघा संत्रा गोळी, म्हणजे राहते घरात.
आ. दादा आपल्याला कान त्याच्याकडे टाकायचं, तू उत्तर दे त्याला.
आणि तसं आणि मला पण आवडते बघा संत्रा गोळी. तुम्हाला नक्की कोणा कोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. आणि आता हे बघा इकडे संत्रा गोळी खाऊ राहिलो मी. इकडे आमचा हिटलर मला डबल भांडू राहिलाय. हे बघा काय म्हणणं आहे मा तो
काय नाही म्हणणं मग
नाही ना, कॅमेरा चालू झाला ना आता कसं गोली खायला पाहिजे.
आता ना सांगत ती. म्हणजे काय आलं मंडळी, कांदे संपले होते बघा आपले, दोन चार कांदे होते रात्री वाटतं, दोन चारच होते का, तर हा दोनच कांदे होते.
दोनच होते.
तर रात्री काय काय भाजी होती, मुगाची डाळ होती ना, त्याच्यासोबत खाल्ले बघा पप्पांना कांदे. तर तरी मम्मी म्हणली की आता तुम्ही भाजी सगळं खा म्हणे, पण उद्या स्वयंपाकाला पण कांदा राहणार नाही, तरी पप्पांना खाल्ले नाही. तर आता ते मला सांगू राहिले, आता मी कुठून आणू कांदे?
टाकला आता दाना लावून सर झाकण लावून घेतलं. आता वाढ लावून दिलं शिट
किती सीटर होते त्याच्या?
दोन शिट्ट्यामध्ये खिचडी.
हो का, बनव जरा, भूक लागेल मला, लवकर बनवा.
आणि तीन शिट्ट्यात.
हे असा मसाले भात बनवलेला आहे. असा मसाले भात बनवलाय, त्याच्यासोबत खायला पापड तळले. या खायला. चला बाय बाय.